ठाणे महानगरपालिका निवडणूक 2026साठी भारतीय जनता पार्टी महायुतीचे प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार श्री सीताराम राणे यांचा निवडणूक प्रचार उत्साहात सुरू आहे. काल सायंकाळी कोकणीपाडा आणि आसपासच्या परिसरातून प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस त्यांच्यासोबत उमेदवार सुलेखा सुधाकर चव्हाण, परिषा सरनाईक, जयश्री डेव्हिड आदी प्रचारात सहभागी झाले होते. घरोघर जाऊन नागरिकांना यावेळेस प्रचार करण्यात आला होता. यावेळेस सर्व उमेदवारांचं ठिकठिकाणी फटाके फोडून स्वागत देखील करण्यात आलं.
महायुतीसाठी पोषकच नाही तर उत्तम असं वातावरण आहे, कारण ठाण्यामध्ये महायुतीशिवाय दुसरं कोण दिसतच नाही. त्यामुळे महायुतीचे सर्व उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येणार आहेत, यावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे.
सभा निवडणूक आपण महायुतीत लढलो, राज्याच्या निवडणुका आपण महायुतीत लढलो आणि आता ठाणे, मुंबई हे महानगरपालिका पण आपण महायुतीत लढतोय. आणि तुम्ही जर बघितलं तर ठाणे हे शिवसेनेचं गड आहे, महायुतीचा महापौर नेहमी बसतो आणि ह्या वेळेला पण महायुतीचाच महापौर बसतो.
महानगरपालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि प्रभाग क्रमांक 5 ब मधून मी स्वतः आहे, क मधून परिषाताई आहेत आणि ड मधून सीताराम राणेदादा आहेत आणि अ मधून सुखदा चव्हाण ताई, सुलेखा चव्हाणताई बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर आता कोकणीपाड्यात आलो आहेत आणि इथे प्रचार रॅली आमची चालू झालेली आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.